आवाज सत्याचा, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. याची देही याची डोळा पहावा माँ जिजाऊ जन्मोत्सव सोहळा. माँ जिजाऊंना विनम्र अभिवादन. माँ जिजाऊ जयंतीनिमित्त मातोश्री सिंदखेडराजात उत्साहाचे वातावरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
बारा जानेवारी राजमाता जिजाऊ जन्मोत्सव बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी आपण आहोत. आज आपल्यासोबत अ, माजी सैनिक आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून खूप मोठा जनसागर या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि राजमाता जिजाऊ जन्मोत्सवा ठिकाणी बरेचसे अ, माजी सैनिक आहेत, अ, काही वारकरी संप्रदायिक आहेत, काही अ, जनरल म्हणजे तुमच्या आमच्यासारखे सर्वसाधारण व्यक्तीसुद्धा पाहायला मिळतात. परंतु राजमाता जिजाऊ जन्मोत्सवा ठिकाणी एक अ, माजी सैनिक म्हणून यांच्याकडून आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर, राजमाता जिजाऊच्या जन्मस्थळावर तुम्ही आज आहात, तर त्यांच्या अ, जन्मस्थानाच्या ठिकाणी तुम्हाला राजमाता जिजाऊच्या संदर्भात काय थोडक्यात सांगता येईल?
मी रामेश्वर अशोक सोळंकी, भारतीय त्रिदल माजी सैनिक सेवा संघ जिल्हा अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आज वारकरी संप्रदायातून आमचे माननीय आदरणीय गुरुवर्य गंगाधर महाराज यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो. त्याच्या पाठीमागचं मूळ कारण आज जगातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज पूर्ण भारतीय माजी सैनिकांतर्फे मा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मानवंदना देण्याकरता आमच्या गंगाधर महाराज यांच्या मनामध्ये असे संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून आम्हाला निमंत्रित केलं आणि या ठिकाणी आम्ही प्रत्येक लोणार असो, मेहकर असो, चिखली, बुलढाणा या ठिकाणाहून आम्ही बरेचसे माजी सैनिक या ठिकाणी राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब यांना मानवंदना देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालो आहे.
राजमाता जिजाऊच्या जन्मस्थळावर आज आपण आहात, त्यांच्या जीवनपटलाविषयी तुम्हाला थोडक्यात काय सांगता येईल ते सांगा.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद गणराज्य भारत या नात्यानं एक वारकरी जास्तीत जास्त संख्येनं जिजाऊ मासाहेबांच्या जन्मसोहळ्याला, या जागतिक जन्मोत्सवाला आले पाहिजेत. जो शेतकरी शेतामध्ये कष्ट करतो आणि त्यामुळं आपल्याला चार घास खायला भेटतात, पण त्याच सोबतीनं सीमेवरती जवान रक्षण करतो म्हणून सुखानं आपण झोपू शकतो. मग जर वारकरी शेतकरी येत आहेत तर खरा वार करणारा सीमेवरचा जवान सुद्धा आला पाहिजे. कारण जगातलं पहिलं जागतिक महायुद्ध जिंकल्या गेले ते सैनिकांच्या मुखातून निघालेल्या छत्रपती शिवरायांच्या नामजय घोषामुळे. जगातलं दुसरं जागतिक महायुद्ध जिंकल्या गेले ते सैनिकांच्या मुखातून शिवरायांच्या नामजय घोषामुळे जिंकल्या गेलंय. आणि म्हणून त्या शिवरायांना ज्यांनी घडवलं त्या राष्ट्रमाता जिजाऊ आहेत. म्हणून विदर्भाची कन्या झाली मराठवाड्याची सून, विदर्भाची कन्या झाली मराठवाड्याची सून, पदस्पर्शाने संतांच्या पावन इथली भूमी, धन्य तिचे गुण. अरे जिच्या कुशीत जन्मले शिवबा, घडले शंभू छत्रपती, जगातील सर्वश्रेष्ठ मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व, अशी माझ्या जिजाऊची महती, अशी माझ्या जिजाऊची महती. आणि म्हणून या जिजाऊची महती जाणून आपला भारत देश आहे, आपल्या देशातील सर्व देव असतील, धर्म असतील, सुरक्षित कोणामुळे जर असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहेत. आणि म्हणून ज्यांच्यामुळं वाचला देश, धर्म आणि देव, ते म्हणजे केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराज एकमेव. घडविणाऱ्या त्यांना राष्ट्रमाता जिजाऊ. चला तर सारे मिळून त्यांच्या दर्शनाला जाऊ, चला तर मिळून सारे दर्शनाला जाऊ. मी हरिभक्तपरायण गंगाधर महाराज कुरुमकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, गणराज्य भारत. माझे अनेक साहित्याच्या रचना आहेत, त्यापैकी भारताचं अत्यंत सुंदर असलेलं शेतकरी, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि सैनिकाचं राष्ट्रगीत या ठिकाणी आपण सादर करणार आहोत. मंगल देशा पवित्र देशा सुंदर भारत देशा, मंगल देशा पवित्र देशा सुंदर भारत देशा, तुझ्या दर्शने हर्ष मानसी प्रसन्न दाही दिशा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. नाना जाती धर्म पंथ हे भिन्न जरी त्या भाषा, नाना जाती धर्म पंथ हे भिन्न जरी त्या भाषा, आनंदाने सारे नांदती राष्ट्रभक्तीची आशा, राष्ट्रभक्तीची आशा. स्वातंत्र्य समता आणि बंधुता मानवतेचे वर्म, स्वातंत्र्य समता आणि बंधुता मानवतेचे वर्म, कर्मकांडना भेदभाव तो पूजनीय ते कर्म. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भगवा निळा हिरवा पांढरा असती अनेक रंग, मंदिर मस्जिद बौद्ध विहारे कीर्तनी होती दंग, कीर्तनी होती दंग. उंच हिमालय सवे सह्याद्री तिन्ही बाजू सागर, उंच हिमालय सवे सह्याद्री तिन्ही बाजू सागर, गंगा यमुना चंद्रभागा त्या ममतेच्या आगर. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हो जवान जय हो किसान इथे घुमती नारे, जय हो जवान जय हो किसान इथे घुमती नारे, संत महापुरुष जयंती वेळी वाजती ढोल नगारे, वाजती ढोल नगारे. एकमुखाने मने गंगाधर करूया जय जयकार, एकमुखाने मने गंगाधर करूया जय जयकार. मातृभूमीच्या रक्षणा राहू आम्ही सदा तयार, मातृभूमीच्या रक्षणा राहू आम्ही सदा तयार. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. मंगल देशा पवित्र देशा सुंदर भारत देशा, मंगल देशा पवित्र देशा सुंदर भारत देशा, तुझ्या दर्शने हर्ष मानसी प्रसन्नदायी दिशा, तुझ्या दर्शने हर्ष मानसी प्रसन्नदायी दिशा. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
माता की जय, भारत माता की जय.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम जिजाऊ भक्तांना मनापासून शुभेच्छा. आज जिजाऊ मासाहेबांच्या चरणी माथा टेकला, प्रचंड ऊर्जा त्या ठिकाणी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी माता ही मातेची कूस ही बुलढाणा जिल्ह्याची आहे, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आणि या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं आम्ही जिजाऊ चरणी प्रार्थना केली की शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर होत आहेत, राज्यातलं वातावरण गढूळ होत चाललेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बापाची फासाकडे जाणारी पावलं थांबवणं ही खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समोरचं आव्हान आहे. राज्यकर्त्यांना जिजाऊ मासाहेबांनी सद्बुद्धी द्यावी, सोयाबीन कापसाला चांगला दर मिळावा, पीक विमा नुकसान भरपाईचे प्रश्न निकाली निघावेत, कर्जमुक्तीचा प्रश्न निकाल निघावा, अशी प्रार्थना जिजाऊ मासाहेबांच्या चरणी आज केली. आणि सिंदखेड राजा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं हे जन्मस्थळ दुर्लक्षित आहे, शासन इकडे लक्ष देत नाही. मोठमोठ्या घोषणा वल्गना त्या ठिकाणी केल्या जातात, परंतु कुठल्याही विकासाचं काम या ठिकाणी झालेलं नाही. दुर्दैवाने प्रायव्हेट बँकांना इथं लाइटिंग लावावी लागते, शासन करतंय काय? इथं शासकीय महापूजा झाली पाहिजे आणि राष्ट्रीय पर्यटनाचा दर्जा सिंदखेड राजाला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. शासनाने जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळाकडे दुर्लक्ष करू नये आणि दुर्लक्ष केलं याची खंत आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. विशेष लक्ष या राजवाड्याकडे आणि या जन्मस्थळाकडे दिलं पाहिजे अशी आमची मागणी.